Wardha Nanded railway लाईनच्या नवीन अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आपण उभा आहोत दारव्हा यवतमाळ रोडवर, भोयर घाटाच्या वरतं पेट्रोल पंपच्या साईडला. Wardha Nanded railway line Yavatmal रोडला क्रॉस करते मित्रांनो. समोर जे दिसते तुम्हाला वर्धा यवतमाळ आपला दारव्हा यवतमाळ रोड जे आहे त्या रोडला क्रॉस करते वर्धा नांदेड रेल्वे लाईन. इथं ब्रिजचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता कामाची स्पीड चांगली आहे. यवतमाळ रेल्वे स्टेशनपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हे काम चालू आहे मित्रांनो. 284 किलोमीटरचा हा रेल्वेचा प्रोजेक्ट आहे मित्रांनो, वर्धा नांदेड रेल्वे लाईनचा. या प्रोजेक्टमधून 39 किलोमीटरचं काम कंप्लीट झालेलं आहे. वर्ध्यापासून कळंबपर्यंत म्हणजे कमाटवाड्यापर्यंत काम कंप्लीट झालेलं आहे. यवतमाळ रोडच्या दुसऱ्या साईडला हे जे बघू शकता तुम्ही रेल्वे स्टेशनकडे जाणारा हे रेल्वेचा रूट आहे, म्हणजे मार्ग. इथं कामसुद्धा चालू झालेलं आहे मित्रांनो. पुढील 6 महिन्यात हे ब्रिज कंप्लीट होणार आहे वाहतुकीसाठी. वरतून सामान्य वाहतूक राहील, खालून आपली Wardha Nanded railway line cross होणार आहे मित्रांनो. आपली आजची अपडेट यवतमाळ रोड ते यवतमाळ आर्णी रोडपर्यंत आहे. पूर्ण 5-6 किलोमीटरची आपली आजची अपडेट आहे मित्रांनो. बघू शकता समोर इथं गडरसुद्धा ठेवलेले आहे पेट्रोल पंपच्या साईडला. हे भोयर घाटापासून यवतमाळ रेल्वे स्टेशनकडे जाणारा रेल्वेच्या मार्गाचे अपडेट आहे मित्रांनो. बायपास काढलेला आहे यवतमाळ दारव्हा रोड ते यवतमाळ आर्णी रोड याला कनेक्ट करते हे बायपास. आणि या बायपासच्या साईडला समांतर वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं अर्थवर्क जात आहे मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच लेटेस्ट अपडेट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो नेहमीच, तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट तुमच्यासाठी निरंतर चालू राहणार आहे आपल्या चॅनलवर. कळंबपासून हदगावपर्यंत अपडेट आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे मित्रांनो. तुम्ही बघितले नसेल जाऊन बघू शकता. बायपास रोडला वर्धा नांदेड रेल्वे लाईन अधिक क्रॉस करते मित्रांनो. रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच इथं ब्रिजचं काम चालू आहे. या बायपास रोडला क्रॉस करते आपली वर्धा नांदेड रेल्वे लाईन. इथे ब्रिजचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. समोर रेल्वे स्टेशन आहे, म्हणजे त्याचं काम चालू झालेलं आहे. पहिले सुरुवातीला तर फक्त वसाहतचं काम चालू होतं, आता रेल्वे स्टेशनचं सुद्धा काम चालू झालेलं आहे, यवतमाळ रेल्वे स्टेशनचं. मित्रांनो, खूप दिवस झाले आपली लॉंग अपडेट आली नव्हती वर्धा नांदेड रेल्वे लाईनवर, आता निरंतर येणार आहे.
हे बायपास रोडच्या दुसऱ्या साईडचं काम आहे, म्हणजे भोयर घाटाकडे जाणारं जे रेल्वेचं अर्थवर्क आहे, दारव्हा रेल्वे स्टेशनकडे जाणारं अर्थवर्क आहे, त्याचं काम तुम्ही बघत आहात. रोडच्या दुसऱ्या साईडचं सुद्धा आता तुम्हाला काम दाखवून देतो मित्रांनो मी. बायपास रोडच्या दुसऱ्या साईडचं काम बघा, इथं काम चालू आहे. ब्रिजचं गटर वगैरे ठेवण्यात आलेले आहे. इथच्या कामाची स्पीडसुद्धा छान आहे मित्रांनो. याच्या अगोदर इथचीच आपण अपडेट दिली होती, तेव्हा काम इतक्या स्पीडनं नव्हतं, आता स्पीड वाढलेली आहे कामाची. हे दृश्य आहे यवतमाळ रेल्वे स्टेशनच्या साईडचं, म्हणजे 500 मीटर किंवा 500 मीटर साईडला हे दृश्य आहे मित्रांनो. आता समोर जाऊया आपण यवतमाळ रेल्वे स्टेशनचे जे काम चालू झालेलं आहे मित्रांनो. हे आहे यवतमाळ रेल्वे स्टेशनचं कामाची साईड. इथं काम चालू झालेलं आहे यवतमाळ रेल्वे स्टेशनचं. मित्रांनो, आपल्या चॅनलवर म्हणजे याच्या अगोदर खूप यूट्यूबवरचे तुम्ही बघितले असेल यवतमाळ रेल्वे स्टेशनबद्दल, परंतु ते कर्मचाऱ्यांचे जे वसाहत आहे तिथचंच फुटेज होता, पण हे आता प्रॉपर रेल्वे स्टेशनचं फुटेज आहे. हे वर्धा नांदेड रेल्वे लाईनवर यवतमाळ हे महत्त्वाचे रेल्वे स्टेशन राहणार आहे आणि हे रेल्वे स्टेशनचं प्रॉपर रेल्वे स्टेशनचं फुटेज आहे मित्रांनो. हे प्लॅटफॉर्मचं काम चालू व्हायचं आहे, परंतु प्राथमिक जे काम आहे ते चालू झालेलं आहे मित्रांनो. इथून आपण आता समोर जाऊया. यवतमाळ आर्णी रोडवर ब्रिजचं काम चालू झालेलं आहे. वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं सुद्धा काम तिथं चालू झालेलं आहे. आपल्या काही सबस्क्रायबरची मागणी होती का बा एलिमेंट मॉलपासून अपडेट द्यावी, परंतु व्हिडिओसुद्धा खूप लांबला असता मित्रांनो, त्यामुळे आपण तिचा अगोदरच हे करणार आहोत, म्हणजे एंड करणार आहोत. हे वसाहत आहे मित्रांनो रेल्वे कर्मचाऱ्यासाठी. तिचे मागील 2 ते 3 वर्षापासून काम चालू आहे. आता आपण आलेलो मित्रांनो यवतमाळ आर्णी रोडवर पॉवर हाऊसच्या साईडला जे बायपास काढलेला आहे दारव्हा रोडपासून आर्णी रोडपर्यंत, त्याच्या समांतर एक दुसरा रोड म्हणजे रेल्वेच्या कामासाठी यानं बनवलेला आहे, म्हणजे मटेरियल ने आण करण्यासाठी.
मित्रांनो, यवतमाळ आर्णी रोडवर सम्राट धाबा आहे, त्या ढाब्याच्या बाजूलाच Wardha Nanded railway line cross होणार आहे. तेव्हा समोरून इथं ब्रिजचं काम चालू झालेलं आहे. खूप दिवसापासून हे काम पेंडिंग होतं, परंतु आता हे चालू झालेलं आहे. बघू शकता तुम्ही बोटिंगसाठी कसं त्यांनी गज वगैरे बांधलेले आहे. समोर वर्धा नांदेड रेल्वे लाईनवर yavatmal railway station दिसत असेल तुम्हाला. मित्रांनो, वेळात वेळ काढून आम्ही तुमच्यासाठी अपडेट आणत असतो, तर तुम्ही वेळात वेळ काढून काही सेकंदासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. कसं आम्हाला प्रोत्साहन मिळेल, तुम्हाला लेटेस्ट अपडेट मिळत राहील. हे वनवशा मारुतीच्या साईडला ब्रिजचं काम चालू आहे. समर्थ सेलिब्रेशन हॉलपासून तर वाघाडी गावापर्यंत ब्रिजचं काम आहे मित्रांनो, म्हणजे गुरुद्वारपर्यंत ब्रिजचं काम राहणार आहे. आजची अपडेट इथपर्यंतच होती मित्रांनो. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.